वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये काल दिनांक 17/11/2025 ला 3 वाजेपर्यंत नामांकन पत्र दाखल करायची मुदत होती. त्यात एकूण 203 नामांकन पत्र प्राप्त झाले आहेत. त्यातील 191 नामांकन पत्र हे सदस्य जे 20 सदस्य आहेत त्यांच्यासाठी आहेत, तर 12 नामांकन पत्र अध्यक्षपदासाठी आहेत. आज दिनांक 18/11/2025 रोजी सकाळी 11 वाजता छाननीची प्रक्रिया सुरू करण्यात आली व छाननीची प्रक्रिया आता पूर्ण करण्यात आलेली आहे. छाननी अंती आपल्याकडे एकूण 110 नामांकन पत्र व्हॅलिड ठरलेली आहेत. प्राप्त सदस्यांसाठी एकूण 191 नामांकन पत्र प्राप्त होती. त्यातील 104 नामांकन पत्र वैध ठरले आहेत आणि 87 नामांकन पत्र फेटाळण्यात आलेले आहेत. तसेच नगराध्यक्ष पदासाठी एकूण 12 नामांकन पत्र प्राप्त होती. त्यातील 6 नामांकन पत्र वैध ठरले आहेत आणि 6 नामांकन पत्र फेटाळण्यात आले आहेत. अशा प्रकारे 203 नामांकन पत्रांपैकी 110 नामांकन पत्र स्वीकारण्यात आलेली आहेत आणि 93 नामांकन पत्र फेटाळण्यात आलेले आहेत.